कर्नाटक, आंध्र प्रदेश यासह राज्यात नवीन लाल कांद्याची आवक येत असताना केंद्र सरकारने नाफेड एनसीसीएफ मार्फत खरेदी केलेला कांद्याचा बफर स्टॉक देशांतर्गत मेगा मेट्रो सिटीमध्ये 10 रुपये दराने उपलब्ध केला आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या कांद्याच्या मागणीत घट झाली आहे. तसेच आयात निर्यात धोरणाचाही फटका बसला आहे. गेल्या एक वर्षापासून बांगलादेशात कांद्याची निर्यात थांबली आहे. केंद्र सरकारच्या धोरणाचा फटका बसत असल्याने साठवणूक केलेल्या उन्हाळ कांद्याच्या बाजारभावात घसरण होत असल्याचे कांदा निर्यातदार व्यापारी प्रवीण कदम सांगत आहे.
सध्याच्या परिस्थितीत सप्टेंबरपासून सरकारने जो बफर स्टॉक केला होता नाफेड एनसीसीएफच्या माध्यमातून, तो बाजारात उतरवला आहे आणि आज संपूर्ण देशात तोच कांदा बाजारात जातो आहे. त्यामुळं कुठंतरी व्यापारी हा नष्ट होत चालला आहे आणि सरकारचं धोरण आहे का त्या ठिकाणी 10 रुपयात सरकार दिल्ली असेल, चेन्नई असेल, कलकत्ता असेल, पटना असेल, अशा मेट्रो सिटीमध्ये 10 रुपयात कांदा विकतं आहे. आज जर व्यापाऱ्याला व्यापार करायचा म्हटला तर मग आज बाजारातून काय भावाने व्यापाऱ्यांनी माल खरेदी केला पाहिजे? जर ज्या कांद्याला समजा 10 रुपयाचा कांदा घेतला आणि त्याच्यावर 7 रुपये खर्च लावला तर तो जाऊन 17 रुपये पडतो आणि ते ते सरकार 10 रुपये विकतं. त्यामुळं कुठंतरी व्यापाऱ्यांनी आज व्यापार करण्यास थांबून घेतलं आहे. आज हे जे धोरण आहे सरकारचं चुकीचं, ते कुठंतरी आपल्या शेतकऱ्यांना मारक ठरत आहे. आपण बघितलं असेल, आपल्या देशातून 35% जवळपास कांदा हा बांगलादेशला निर्यात होतो, परंतु कुठंतरी एक वर्षापासून बांगलादेशनी स्वावलंबी होऊन आणि त्यांचा कांदा जो पिकवणं चालू केलं आहे, त्यामुळं फार मोठा फटका आपल्याला आपल्या कांद्याला बसला आहे. बाजूला कर्नाटकचा नवीन कांदा बाजारात आला आहे, आंध्राचा नवीन कांदा आला आहे. अतिशय जास्त प्रमाणात तो कांदा बाजारात आल्यामुळं पण त्याचा फार मोठा परिणाम आपल्या कांद्यावर होतो आहे. सरकारची कुठंतरी अशीच जर नीती राहिली तर 100% एक दिवस शेतकरी पण राहणार नाही आणि त्याच्या पाठीमागं व्यापारी पण संपुष्टात येईल. हे एकंदरीत वातावरण आहे आज.